म लाली पिळी बंगाडीन पेरू फेटिया, म लाली पिळी बंगाडीन पेरू फेटिया, मना फेरी मारन रसिया, मना फेरी मारन रसिया.
बंजारा रोवेस तोन भारी खलये, तू नाच फेरी मरण छोरिये.
म लाली पिळी बंगाडीन पेरू फेटिया, म लाली पिळी बंगाडीन पेरू फेटिया, मना फेरी मारन रसिया, मना फेरी मारन रसिया.
हे शिलव थाळ आहे ना, थाळी आहे ना, ह्याला कातरतो. कातरून नंतर मग हे असे बनवतो बघा, असे असे बनवतो.
ओके, हां हां.
आणि नंतर ह्याला कोंडे बसणार, म्हणजे ह्याचे कोंडे बन- हे बघा, ह्याचे ह्याचे कोंडे बनवतो आम्ही. ह्याचे कोंडे बनवून ह्याला ह्याला डाग देऊन, डाग दिल्याच्या नंतर नंतर घुंगरू बसते त्याचे. घुंगरू बसल्यानंतर कोल्हापूरला पॉलिशला जाते हे. हां, हे सगळं सामान आहे बघा, हे सगळं सामान बघा हातानं बनवलेलं आहे. हे टोटल सामान हातानं बनवलेलं आहे.
अं, ह्याला पालिश कशाची करतात?
सिल्वर पालिश, चांदी, एक चांदीच असते.
चांदीची पाल चांदीची पाल बरं बरं.
हा, चांदीच पालिश असते त्याला. हा, जेवढे लोक आमचे बंजारा लोक आहेत ते टोटल लोक हे बंजारा लोक वापरतात.
आणि हां हां. ह्या हा उद्योग तुम्हीच करतात का तुमची आई पण मदत करतात तुम्हाला?
हा, सगळं आम्ही घरात सगळं करतो, चार माणसं टोटल.
सगळेच करतात का?
हा, सगळं करतो. हा,
अं, कुठले कुठले दागिने बनवता तुम्ही?
हे आमच्यात कसं असतंय, ते आमचे लहान लोकांचं असतंय ना, ते बंजारा लोकांचा, ह्याला टोपली म्हणतात.
ओके. बर.
आणि घुगरी, घुगरी म्हणजे मंगळसूत्र, गळ्यातली हार, डोक्यावरची टिक्की, कोशा को- आपल्या कोपऱ्याला काय असते शेली म्हणतात त्याला.
बर. हां. ओके. आता नाही का तुमच्याकडे दाखवायला ते?
ते आहेत ना, हे का सगळं मी काय बनवलेलं पण मध्ये ठेवले आता.
बर.
पण ते बघ, हे सगळे हे हार आहेत ना, हे गळ्यातले हार, ह्याला गळ्यातले हार म्हणतात, ह्याला म्हणजे साखळी, गळ्यातली हार.
बर.
हा,
खूप छान उद्योग आहे तुमचा.
सगळं हाताने चालू असतं आमचं टोटल.